चालू कर. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
आनंदा गोविंद राजगे.
मग हे पत्ता काय तुमचं?
तालुका माण, जिल्हा सातारा, राहणार पिंपरी.
पिंपरी. तुम्ही या शेवग्याला केरन टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन घेतलं?
हो, किरण टेक्नॉलॉजी.
बरं, कसं कसं घेतलं?
कसं कसं आपल्या शैलेश गोंजारेने सांगितलं असं केलं आपण.
काय केलं जमिनीमध्ये काय दिलं?
जमिनीमध्ये बी सोडलेलं आहे.
बॉस सोडले?
बॉस सोडलेला आहे.
हां, आणि फवारणी कुठली?
आणि फवारणी बी घेतोय.
बॉबची फवारणी घेतली.
बॉबची घेतोय.
बरं, किती दिवस झालेला सोडल्यावर?
सोडलेला आता एक महिना झाला.
एक महिना झाला.
हां.
बरं, एक महिन्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये काय बदल दिसला पिकात?
बदलमध्ये पहिलं आपलं काय सेटिंग होत नव्हतं.
सेटिंग होत नव्हतं.
आपण जे किरण टेक्नॉलॉजी सोडलं की नाही, तेव्हापासून भरपूर आपल्याला सेटिंग म्हणजे 80% सेटिंग आता सध्या झालेलं आहे.
म्हणजे आता आपण बघू शकतो इथं 80% सेटिंग झालेलं आहे.
बघा ना, सेटिंग झालेलं आहे.
हे बघा तुम्ही, भरपूर सेटिंग झालेलं आहे. आणखी फुलकळी पण जादा आहे.
पुढं चालूच आहे. काय
फुलं चालूच आहे. बरं, आता हे सोडल्यानंतर तुम्हाला मातीमध्ये काय बदल जाणवतोय?
माती भुसभुशीत झाली एकदम. एक भुसभुशीत मग.
माती एकदम मऊ झाली, भुसभुशीत झाली.
आणि पांढरी मुळी फुल चालू आहे सध्या.
पांढरी मुळी चालू आहे.
चालूच आहे.
ओके. बरं, आता शेवग्याच्या ग्रोथमध्ये काय झाले फरक, म्हणजे उंची काय वाढली?
ग्रोथमध्ये उंची बी भरपूर वाढलेली आहे आणि माल बी भरपूर आपल्या सेटिंग झालेला आहे आता सध्या.
बरं,
आणि मोहरा सेटिंग चालूच आहे अजून.
अजून सेटिंग चालूच आहे.
चालूच आहे, चालूच आहे.
बरं बरं बरं. मग आता हे वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे, एकदम समाधान आहे.
बरं.
आता दुसरा एक एकर प्लॉट लावणार आहे, त्याला सुद्धा हीच स्टेटमेंट कायम चालू करणार आहे.
बरं, त्याला सुद्धा हेच चालू करणार. बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं आहे?
इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगणार आहे की ही किरण टेक्नॉलॉजी तुम्ही वापरावी.
बरं,
एकदा अनुभव येत नाही आपल्याला वापरल्याशिवाय, असा विषय आहे.
बरोबर.
आधी वापरून बघा, स्वतः खात्री करून घ्या, मग नंतर तुम्ही डिसिजन घेऊ शकता मोर्चं काय आहे तुम्ही ह्याच्यावर.
म्हणजे स्वतः हां, तुम्हाला खर्चात काय वाटलेला? रोग वगैरे, रोगाचं वगैरे काय नाही?
आता सध्या काही सुद्धा रोग नाही का तर ह्याला फवारणी मग फक्त 15 दिवसांनी एकदा करतो.
15 दिवसात एकदा फवारणी देता.
हां, हे किरण टेक्नॉलॉजीमुळे काय होतंय, समजा ग्रोथ खालनंच जोरदार चालू आहे, त्यामुळे वाढते, त्यामुळे काही अडचण नाही, ह्याला रोगला बळी पडत नाही जास्त करून.
हां, झाडाच्या अंगी रोग प्रतिकार शक्ती वाढते, त्यामुळे इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही हेच सांगताय.
हे सांगणार आहे आपण
मग लोकांचं म्हणजे मानसिकता आहे वापरण्याची.
आहे वापरण्याची आणि पाहिजे.
बरं, येऊन बघतात का प्लॉट आपला?
आपला भरपूर दोन येऊन बघते तिथं, तर विचारते बी.
बऱ्याच लोकांनी बघितलं.
आपण ह्यांचा शैलेश गोंजाराचा नंबर देतो.
बरं, त्यांचा साहेबांचा नंबर देतात, ते आपलं मार्गदर्शन करतात.
हा साहेब, हां, मार्गदर्शन तिकडे करतात, तुम्ही आपलं कसं बी करू शकता.
ठीक आहे साहेब, तुम्ही आम्हाला इथं आला, वेळ दिला त्याबद्दल मी केरनतर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
तुमचे बी आभार आहे खूप. धन्यवाद. धन्यवाद.